जय जिजाऊ मित्रांनो, आत्ता व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे माझा स्वराज हा 11, 10 महिने पूर्ण झाले, आता 11वा महिना चालू आहे त्याला. एक गोष्ट मला जाणवली की तो एवढं म्हणजे पुढच्या काय गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो नेहमी, काय की कंटिन्यू तो असं म्हणजे एखाद्या गोष्टीवर थांबत नाही. आत्ता तुम्हाला हा व्हिडिओ का काढतोय, त्याच्या मागं तुम्हाला एक खिडकी दिसत असेल, तो खिडकीत थांबलेला दिसतोय. आता या व्हिडिओमध्ये मी खिडकी बंद करतो आणि लॉक करतो खिडकीला. तो फक्त 11 महिन्या, 10 महिने पूर्ण झाले आहेत त्याला, काय तर तो कशा पद्धतीने खिडकी काढतो याचं तुम्हाला एक उदाहरण दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ कंटिन्यू करा. थांबा. आता एक खिडकी आहे, ही आता खिडकी लॉक करतोय बघा.
जय
जय महाराष्ट्र. आता ह्या ठिकाणी खिडकी पूर्ण लॉक केलेली आहे. काय आता हे बघा तुम्ही, हा कशा पद्धतीने खिडकी काढतो. दिसते का ते खिडकी काढताना असं?
हां.
दिसलं का?
हां.
हे बघा. खिडकी अवघं 10 महिने पूर्ण झालेले आहेत. काय? हा कशा पद्धतीने खिडकी काढतो तुम्ही बघा. काय?
पप्पा, मी तुम्हाला पाणीपुरी बनते. म्हणजे का? पप्पा, मी तुम्हाला पाणीपुरी बनते. पप्पा, मी तुम्हाला पाणीपुरी बनवू का?
हा, तू बनव, तू बनव, बनव.
हम्म.
मी थांबतो वाटलंस, तुझा.
माझी बारी आता.
बघू शकता किती नाजूक हाताने तो ते काढतंय. ह्या गोष्टीचा मला आनंदसुद्धा आहे आणि म्हणजे एका गोष्टीचं समाधानसुद्धा आहे की अवघ्या 10-11 महिन्याच्या या वयामध्ये त्याला संकट कसलंही असलं तरी त्यावर मात करण्याची जी जिद्द आहे ना, त्या गोष्टीला मी सलाम करतो मित्रांनो. आणि हा व्हिडिओ काढण्याचा मुख्य उद्देश हाच होता की तो कशा पद्धतीनं खिडकी उघडण्याचा प्रयत्न करतो, खिडकी झापण्याचा प्रयत्न करतो. एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं होतं. व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल अगदी मनापासून आभार. या व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी, वेगवेगळ्या माहितीसाठी काय Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.